मालपूर येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिरांतर्गत स्वयंसेवकांनी समाज प्रबोधनाचा आदर्श उपक्रम राबवला आहे. दादासाहेब रावल हायस्कूल मालपूर येथे अठरा ते चोवीस जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या शिबिरात आज स्वयंसेवकांनी गावातील महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता केली.
मालपूर इथं सुरू असलेल्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिराअंतर्गत स्वयंसेवकांनी समाज प्रबोधनाचा आदर्श उपक्रम राबवला आहे. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. दादासाहेब रावल हायस्कूल मालपूर इथं अठरा ते चोवीस जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या शिबिरात आज स्वयंसेवकांनी गावातील महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता केली. या उपक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याची स्वयंस्फूर्ततेनं स्वच्छता करण्यात आली आहे. सुमारे वीस स्वयंसेवकांनी या उपक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर एम एस उभाळे व महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक निशा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी आणि सांस्कृतिक वारशाचं जतन करण्याची भावना वृद्धिंगत झाली आहे. या कार्यक्रमाचं नियोजन प्राचार्य पी डी बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
आज मालपूर या गावामध्ये आले आहात, तर या ठिकाणी कुठल्या कॅम्प म्हणून म्हणजे कोणत्या कॉलेजच्या मार्फत आलेला आहात, त्याची पूर्ण सविस्तर माहिती आपण कळवा.
हा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि श्रीमंत राजे the Daulat Singh Rawal B Ed college Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हां.
आम्ही सध्या दादासाहेब रावल हायस्कूल या ठिकाणी आमचं मुक्कामाचं स्थान आहे आणि या येत्या सात दिवसामध्ये दिनांक अठरा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत हा सात दिवसाचा कॅम्प आम्ही राबवणार आहोत. आणि या कॅम्पमध्ये श्रमदानाच्या माध्यमातून ग्रामसफाई, स शाळा स्वच्छता, वृक्षारोपण, त्यानंतर पाणलोट क्षेत्र, त्या बंड ला नाला बंडिंग समतल करणे, बंधारा घालणे असे विविध कामं आम्ही करणार आहोत. यातून विद्यार्थ्यांच्यामध्ये श्रममूल्य आणि संस्कार मूल्य निर्माण व्हावे हा उद्देश आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण विकसित होऊन वेगवेगळ्या गुणांची जोपासना आणि विकसन व्हावं अशा उद्देशाने राष्ट्रीय सेवा योजन योजना नेहमी कार्यरत असते आणि त्या दृष्टिकोनातून यावर्षी आम्हाला पहिल्यांदाच विद्यापीठाची मान्यता मिळालेली आहे आणि त्यानुसार आम्ही हे कार्य करीत आहोत.
ओके, धन्यवाद.
डॉक्टर एम एस उभाळे, त्याचनंतर महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका निशा ठाकूर, त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ प्राचार्य प्रमोद बोरसे सर, त्यानंतर प्राध्यापक रवींद्र बोरसे, प्राध्यापक रवींद्र वळवी, प्राध्यापिका निशा रेवती बागुल, प्राध्यापिका सुनीता बागुल, सुनीता वळवी, त्याचप्रमाणे कार्यालयीन स- कर्मचारी कृष्णा गि कृष्ण बागुल, शंकर गिरासे, अमर गिरासे, त्याचप्रमाणे वीरपाल गिरासे या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे आणि या माध्यमातून आम्ही समाजापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची जाणीव जागृती करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके, धन्यवाद.